नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.
माझ्या लाडक्या भावा, माझी लई दिवसापासून इच्छा होती बघ तुला बघायची, तुझ्यासोबत पळायची आणि सबंध महाराष्ट्राची सुद्धा हीच इच्छा होती बघ आपल्याला एकत्र पळताना बघायची. आज लय भारी वाटलं बघ, माझ्या नावानं मैदान सोन्या 50-50 दहिवडीमध्ये आयोजित केलं होतं आणि एक मनात एक प्रकारची उत्सुकता होती की परत एकदा आपण भेटणार, आपण एकदा परत एकदा पळणार. सबंध महाराष्ट्राची पण लय इच्छा होती बघ आज आपल्याला एकत्र बघायची. आज युट्यूबर्स मुलाखत घेत असताना एक नाव कानावर पडलं, सुलतान. सुलतान माझी गाडी लय पळायची बघ. या गाडीनं कुणालाच ऐकलं नव्हतं. बिनजोडच्या एवढ्या स्पर्धा आम्ही जिंकल्या. आज विनायक शेठ यांनी आमच्या दोघांच्या आठवणी सांगितल्या तेव्हा सर्व दृश्य समोर आलं बघ. आज दहिवडीच्या मैदानामध्ये फक्त आपली चर्चा होती बघ. सकाळपासून पब्लिक नुसतं एवढंच विचारत होती, सोन्या आणि बकासूर कधी पळणार आहेत. एवढं प्रेम आपल्या जोडीला भेटलं, खरंच मन भरून आलं बघ. पुसेगाव मैदानाच्या मागच्या वर्षीच्या आठवणी ज्या आहेत त्या सर्व आठवणी ताज्या झाल्या बघ. आज पब्लिक एवढी आलेली आपल्याला बघायला की पळायचं कुठं नेमकं ती कळत नव्हतं. आणि आज वैभव मामा आपल्या गाडीवर बसले, त्यांचं पण खूप धन्यवाद, कारण त्यांची पण लई इच्छा होती बघ आपल्या गाडीवर बसायची. ते म्हणाले की पुसेगाव हिंद केसरी मैदानाला पण त्यांची इच्छा होती की आपल्या गाडीवर ते बसावे ड्रायव्हर म्हणून. त्यांचं पण आज स्वप्न पूर्ण झालं बघ. आणि माझ्या लाडक्या भावा, तुझं यश आणि संपूर्ण महाराष्ट्रभर तुझं झालेलं नाव बघून अभिमानाने छाती भरून येते बघ. तुझ्या आयुष्यात असंच यश मिळवत राहा बघ. हे बघ, माझ्या बरेच दिवस झालं पायाला प्रॉब्लेम असल्यामुळे जवळपास 6 ते 7 महिने मी विश्रांतीवरच होतो बघ. लय इच्छा व्हायची मैदानात यायची, परंतु काय शरीर साथ देत नव्हतं, त्याला काय करायचं. पण आज संपूर्ण महाराष्ट्राला महाराष्ट्राची लाडकी हिंदकेसरी जोडी पाहायला मिळाली, यातच मला आनंद आहे बघ. तू तुझी काळजी घे बघ, लवकरच आपली परत एकदा भेट होईल हीच आशा करतो. तुझा लाडका सोन्या 50-50.